गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी इथे टोकावर आलो आणि जरा गार हवा लागायला लागली, तर म्हणलं तुम्हाला पण गार हवा घालूया आणि आपणही गार हवा घेऊया, म्हणून जरा ब्लॉग सुरुवात हे केला, चालू केला. तर मस्त वाटते, छान वाटतं, एकदम गार हवा सुटले. पाऊस येईल कदाचित, कारण दाटला तर आहे सकाळपासनं. तर बघूया आता कधी पडतोय. कारण अरे बापरे, वीज चमकले आत्ताच. चला आपण दूध वाटूया, नाही तर काय थोडक्यासाठी आपण भिजायचो. पण पाऊस तर पडला पाहिजे, कारण भरपूर उकाडा वाढला आहे, गरमी भरपूर वाढली आहे. हा मंडळी, आता दूध वाटून आलो आहे. पाऊस नाही पडत नाही आहे, असा थेंब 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 पडतोय आणि निघून जातोय. पण आभाळ मात वातावरण तर केलं आहे पावसाचं, पण पडत नाही आता. आता मंडळी आलो आहे, पाहुणे गेले आपले, सकाळीच गेले. आणि आता नाश्ता करतोय. जरा नाश्त्याला काय आपल्या रात्रीची पुरी भाजी उरली होती आणि पनीरची भाजी आहे. तर चला या नाश्ता करूया. हो हो पुरी, चला या खाऊया. दिवसात ना आमच्याकडे लाईट गेले. अरे आली पण खूप दिवसात गेली होती बोललो, आणि खूप दिवसात आली पण. दुर्विका नाचायला लागले.
ए पिल्लू, ओय, काय आहे, नाचायचं तुला?
ए थांब, आम्ही दोघं बॉल बॉल खेळतो. ए बघ, ए बघ, अशी उड्या घालते.
ती उड्या घालायला लय लय उड्या घालायला पाहिजे तिला. काय उड्या घालायला पाहिजे हे बघ. नाचते बघ कशी.
ए पकड, ए पकड पकड, ए पकड पकड पकड.
कसं नाचतं, कसं नाचतं?
बिचारी.
घे लाजती बेटा, घे घे घे.
ए बघ, इथून तिथून तिथून इथून.
लय नुसती धावते.
तुम्ही काय? ए पकड, ए पकड पकड, ए पकड पकड.
मंडळी या आता जेवायला इथे, मग रात्रीचं जेवायला बसलोय. इथे एका आमच्या पाहुण्यांनी आम्हाला चिवडा आणलाय, फरसाण. तर बोललो थोडंसं एक मिसळ, एक एक पाव मिसळ खाऊया जरा, लय दिवस खाली नाही. तर चला या मिसळ खायला. तनु खातो इकडे, गट्टू देखील खातो. चला या. तर मंडळी आता आम्ही दोघं बसलो इथे बाहेर, कारण उकाडा भरपूर होतोय. अक्षरशः अक्षर उन्हाळ्यासारखा एकदम उकाडा व्हायला लागलाय. पंखा थोडा वेळ जरी बंद केला नंतर एकदम घामाच्या धारा वाहतात ना रे, एकदम घाम फुटतो, घाम येतो. आणि पाऊस असं वाटलं पडेल असा, पण नाही पडला. दिवसभर असा छोटूक मुटूक छोटूक मुटूक पाऊस आहे होता, पण असा जोरदार वगैरे असं काही नव्हता. वातावरण हां इतर ठिकाणी पडतोय पाऊस, पण
पुण्यामध्ये पुण्यामध्ये जे जे पुण्यामध्ये राहत असेल ते लाईक आणि सबस्क्राईब करा. बोला की तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे
हां बरोबर, सांगा सांगा कमेंट करून. आणि <laughs> बनवूया बनवूया आधी.
आणि क्यू एन ए आपण व्हिडिओ बनवूया का एकदा तर
अरे आपलं आपले चॅनल फेमस तर होऊ दे.
या या व्हिडिओ क्यू एन ए बनवूया.
<laughs> तर म्हणजे आता बसलो आहे ते जेवण खाऊन झालं.
आणि तुम्हाला आपले <clears throat> कालचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला नक्की सांगा, नक्की सांगा. तुम्ही शेअर्स कमेंटमध्ये बघा, पाठी बघा, मेट्रो बघा, माझ्या पाठी बघताय मेट्रो चालू आहे अजून. तर नक्कीच कमेंट करून सांगा की कसे तुम्हाला आपले व्हिडिओ वाटत आहेत आणि काय चुका होत आहेत काय सांगा, असं म्हणजे इम्प्रूव्ह करायला मंडळी.
त्यांना नाही दिसत.
<clears throat> तर मग कसं झालं रक्षाबंधन तुमचं कालचं रक्षाबंधन? छान झालं ना, मजेत गेलं ना? काय काय जण आज पण करत होते, ज्यांना काल वेळ भेटला नव्हता त्यांनी. तर <clears throat> झाला अशा प्रकारे स रक्षाबंधनाचा सोहळा उत्सव छान असा पार पडला. तर काल प आपल्या कोळी बांधवांनी सुद्धा द दर्याला नारळ दिला असेल आणि आजपासून कदाचित थोड्याफार प्रमाणात बोटी उतरवल्या असेल समुद्रात, थोड्याफार प्रमाणात, कारण कारण एक महिना बोटी बंद असतात ना एक जूनपासनं.
ओ कशाला बोटी उचलला?
मग त्यांना डायरेक्ट नारळी पौर्णिमेनंतर दर्याला हे द्यायचं, नारळ द्यायचं आणि सांगायचं बाबा आता तुझं तुफान कमी कर, म्हणजे आम्ही आमचे मासे पकडून आमचं पोट चालवू शकतो, उपजीविका चालवू शकतो. यासाठीला यासाठी त्याचं प्रतीक म्हणून काल सा समुद्राला नारळ दिला जातो, त्याला नारळी पौर्णिमा म्हणतात. ते म्हणतात ते म्हणतो ना सोन्याचा नारळ देईन काय म्हणतात ना नारळी पुनवाला, <laughs> तर दर्या देवाला.
कधी होता तो पौर्णिमा? एक नारी दिला दर्या देवाला, एक नारी दिला दर्या देवाला, सोन्याचं बाबा नारी त्याचे, सोन्याचं बाबा नारी दिला.
आता वेध लागले ते मंडळी गोकुळाष्टमीचे आणि दहीहंडीचे. म्हणजे आता जे जे पथकं असतील ते ते दहीहंडीला जात असतात, दहीहंडीचा सराव चालू असेल आणि दह्या नाही त्याच्या आधी अगोदर जन्माष्टमी बाळा, जन्माष्टमी असते आणि त्याच्यानंतर दहीहंडी, त्याच्यानंतर आणि गणपती हे भाद्रपदमध्ये येतात, भाद्रपद महिना असतो ना त्याच्यात येतात.
गणपती येणार आहे. हो, नारळी पौर्णिमा कधी असते? हा, इंग्लिशमध्ये सांगा.
Ganpati coming in Bhadrapad month.
म्हणजे सप्टेंबर,
<laughs> नाही नाही सप्टेंबर बाळा, मै मराठी महिने आणि इंग्रजी महिने पूर्णपणे वेगळे असतात.
मग सप्टेंबर ना.
आता कसं माहिती आहे काय, मराठी महिने जे असतात ना ते चैत्रापासून चालू होतात, बरोबर.
चैत्र, वैशाख, आषाढ.
हां, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. आणि गेल्या वर्षी डबल श्रावण होता, त्यामुळे गणपती थोडेसे उशीर आले होते. तर यावेळेला सात सप्टेंबर, पाच सप्टेंबरला काहीतरी गणपती येत आहेत. तर मग तुम्ही तुमचं तिकीट फिक्स केलं आहेत की नाही? <laughs> करा करा फिक्स करा. तर असं मंडळी तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटते ते आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. Tata, bye bye, good night. पुढच्या व्हिडिओमध्ये.
शुभरात्री, बाय. I can T.